देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. हिंगणी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे आज लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती ग्रामपंचायत कार्यालयामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सौ कोमल ढेकळे, उपसरपंच संतोष खांडेकर, ग्रामपंचायत सदस्या संगीता सरतापे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश खाडे, साहेबराव माने, दीपक कुंबे, लालासाहेब सरतापे, विशेष कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब कोळी, ग्रामसेवक ईश्वर शिंदे, हिंगणी आरोग्य उपकेंद्राचे डॉक्टर पिंपळदरे, डॉक्टर गिरगावकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जगन्नाथ खाडे, जालिंदर लोखंडे, सुग्रीव चव्हाण, गुलाब सरताप, सत्यवान ढेकळे, पोपट माने, कृषी सहाय्यक कर्णवर माने, विजय पाटोळे, बाबू माने, रावसाहेब चव्हाण, बाजीराव जाधव, दीपक सरतापे, तात्यासो सरतापे आदी मान्यवर व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगते व विचार व्यक्त केले. आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.